समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सरसेनापती वीर शिदनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तसेच महाविकास आघाडीची मिरज विधानसभेसाठी उमेदवारी देणार असल्याचे आश्वासन खासदार शरद पवार यांनी सांगली दौऱ्यादरम्यान दिले. शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेब सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यामध्ये मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनीही प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत खासदार शरद पवार साहेबांची शिष्टमंडळाद्वारे भेट घेतली. यावेळी प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी आपण गेले 12 वर्ष झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. शरदचंद्र पवार साहेब, आमदार जयंतराव पाटील साहेब, श्रीमंत मनोज बाबा शिंदे यांच्यावरती माझी निष्ठा आहे आणि मी युवक राष्ट्रवादी मिरज तालुका अध्यक्ष म्हणून 5 वर्ष पक्षाची ध्येय धोरणे व पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवला आहे. त्यानंतर विधानसभा क्षेत्र अध्यक्ष म्हणून अतिशय चांगली कामगिरी केली आणि त्याचे बक्षीस म्हणून मला मिरज विधानसभेची उमेदवारी मिळावी, हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीने सोडवून घ्यावा आणि मला महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित करावे अशी प्रामुख्याने मागणी केली आहे. तसेच आमदार जयंतराव पाटील साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी मिरज मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मला आपण संधी द्यावी. मिरज मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचा माझा प्रयत्न आहे. शेतकरी सुखी समाधानी करण्याचा माझा प्रयत्न आहे. नवनवीन उद्योगधंदे आणि विकास आणण्याचा माझा प्रयत्न राहील, असे इनामदार सर यांनी खासदार शरद पवार साहेबांना सांगून आपणास आमदारकीची उमेदवारी द्यावी अशी विनंती केली आहे. त्यांच्या या विनंतीला मान देऊन खासदार शरद पवार साहेब यांनी सरसेनापती शिदनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांना मिरज विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तसेच महाविकास आघाडीची उमेदवारी देणार असे आश्वासन दिले, अशी माहिती प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी दिली आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.